चोरीचे चार गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये शहर गुन्हे शाखेच्या पथकास यश आलं असून या प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
सोलापूर शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि पथकातील अंमलदार बापू साठे, सुभाष मुंडे, भारत पाटील, सैपन सय्यद हे गुन्हेगारांचा शोध घेत होते. त्यांना मिळालेल्या माहितीनुसार साकिब सलीम शेख वय वीस वर्ष, राहणार न्यू पाच्छापेठ खड्डा तालीम हा चोरीची मोटरसायकल घेऊन विक्री करता एका ठिकाणी थांबला अशी माहिती मिळाली. त्यानंतर त्याला ताब्यात घेण्यात आलं. या आरोपीकडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली चौकशी केली असता त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा बी डब्ल्यू अठ्ठ्याण्णव एक्क्याण्णव ही तेवीस जानेवारी रोजी सोलापूर येथील लोखंडवाला कॉम्प्लेक्स इथून चोरी केली असल्याचं कबूल केलं. अधिक तपास केला असता सत्तावीस डिसेंबर रोजी मार्कंडेय बगीचा सोलापूर इथून एक मोटरसायकल चोरून ती मोटरसायकल अमन याकूब हिरापुरे वय एकोणतीस वर्ष, राहणार विडी घरकुल यास विक्री केली असल्याचं सांगितलं. त्याचप्रमाणे एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संमती कट्टा सिद्धेश्वर मंदिर इथून एक मोटरसायकल चोरी करून ती मोटरसायकल फारुख इस्माईल मकानदार राहणार इटकळ तालुका तुळजापूर यास विक्री केल्याची माहिती त्याने दिली. त्यानुसार तीन आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीन मोटरसायकली जप्त करण्यात येऊन मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणण्यात यश आलंय.